कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यावरती मध्यरात्री rohit pawar आणि jitendra awhad यांनी azad maidan police station नंतर गाठलं आणि तिथेही ठिय्या आंदोलन केलं. मध्यरात्री 3 वाजेपर्यंत आव्हाड आणि rohit pawar यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनमध्ये घोषणाबाजी केली आणि ठिय्या आंदोलन केलं.
आपण जर बघितलं तर आव्हाड साहेबांना मेसेजेस आलेले आहेत, तुला बघतोच, तुला मर्डरच करतो, तुला मारून टाकतो, आई बहिणीवर शिव्या दिलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? तर तुमचं पोलीस प्रशासन एवढंच सज्ज असेल तर त्या लोकांना तुम्ही पकडा ना, त्याच्यावर तुम्ही तिथं कारवाई करत नाही. आणि मकोका लागणारा एक व्यक्ती, एक मर्डरर व्यक्ती जो तिथं विदाऊट पास आत येतो, तिथं एक आमदार तिथं फक्त डोळ्यांनी खुणवतो आणि तिथं आव्हाड साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो. आव्हाड साहेब सापडत नाहीत म्हणून nitin deshmukhवर हल्ला तिथं केला जातो. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यांबरोबर आहोत, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आहोत आणि ही जी मगरुरी नाही या सरकारची ती कुठेतरी लोकांसमोर आली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
लोकशाहीचं मंदिर समजल्या जाणाऱ्या विधिमंडळासाठी कालचा दिवस गालबोट लावणारा ठरला आणि त्यासाठी कारणीभूत ठरले भाजप आमदार gopichand padalkar आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांचे समर्थक. खरं तर यांना समर्थकांपेक्षा गुंडच म्हटलेलं जास्त उचित ठरेल, कारण पडळकर आणि आव्हाडांच्या समर्थकांची विधानभवनाच्या पायऱ्यावरती त्यांनी अक्षरशः राडा घातला, एकमेकांची कॉलर पकडत हाणामारी केली. गुंडांच्या टोळ्यांप्रमाणे विधानभवनाच्या पायऱ्यावरती हे समर्थक भिडले होते. या राड्याला पार्श्वभूमी होती gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातल्या बुधवारच्या वादाची. या दोन्ही नेत्यांनी काल गाडीचा दरवाजा जोरात लावल्यावरनं एकमेकांना शिवीगाळ केला होता. आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत. कालपासनं आतापर्यंत जो सगळा राडा झालेला आहे आणि कदाचित तो पुढेही आज पाहायला मिळेल, या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अभिषेक, काल नक्की ही ठिणगी कशा पद्धतीने पडली, त्यानंतर रात्रीपर्यंत काय घडलं आणि याचे पडसाद आज कशा पद्धतीने शेवटच्या दिवशी पावसाळी अधिवेशनाच्या उमटण्याची शक्यता आहे?
आव्हाड असेल किंवा पडळकर असेल यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ही सगळी मारहाण होताना पाहायला मिळालेली आहे आणि त्यानंतर रात्री उशिरापर्यंत आव्हाड यांच्याकडनं आपल्याला आंदोलन जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. थेटपणे आव्हाड हे गाडीखाली देखील आलेले होते, मात्र पोलिसांकडनं या संदर्भात त्यांना बाजूला करण्यात आलं आणि बाजूला केल्यानंतर संपूर्ण कारवाई जी आहे ती पोलिसांकडनं पुढची आपल्याला करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांकडनं काही कठोर पावलं जी आहेत ती घेण्यात आलेली आहेत. एकूणच vidhan bhavan सुरक्षा कार्यालयाकडनं संपूर्ण हा जो परिसर आहे इथं कठोर नियमावली जी आहे ती सध्याला लागू करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं आहे. मी सध्याला vidhan bhavan परिसरामध्ये आतमध्ये आहे आणि आपण इथे बघू शकतो आहे की हे समोरचं गेट आहे जिथनं आमदार असेल किंवा मग त्यांचे कार्यकर्ते आहेत. काल इथनंच कार्यकर्ते आपल्याला आतमध्ये येताना पाहायला मिळालेले होते. एकूणच पासधारक नसतात, सोबतच आमदार असतात आणि त्यासोबत जे कार्यकर्ते येतात त्यांना अडवता येत नाही सुरक्षा रक्षकांना आणि त्यामुळे जे काल कार्यकर्ते आहेत ते आपल्याला आतमध्ये येताना पाहायला मिळालेले होते. आज जर का पाहायचं तर कठोर अशी नियमावली लागू करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं आहे. जे आमदारांसोबत इतर कार्यकर्ते येत आहेत किंवा मग दोन PA जर का असतील तर एकाच PA ला आतमधनं इथनं परवानगी आपल्याला देण्यात आल्याचं पाहायला मिळतं. आपल्याला आपण समोर देखील बघू शकतो आहे की आमदार महोदय आहेत, मात्र त्यांचे जे PA किंवा त्यांच्यासोबत जे आलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांना दुसरा जे गेट आहे सुरक्षा रक्षकांचं तिकडनं आतमध्ये येण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. हेच ते गेट आहे जिथे अभ्यागत असेल किंवा मग ग्रीन पासधारक असेल, येलो पासधारक असेल यांना इथनं आतमध्ये सोडण्यात येतं. आपण समोर बघू शकतो हे ग्रीन पासधारक आहेत आणि त्यांना इथनं आतमध्ये आता सोडण्यात येत आहे. मात्र ग्रीन पासमध्येही जर का तुम्ही सरकारी कर्मचारी असाल आणि तुमच्याकडे ओळखपत्र असेल सरकारी अधिकारी असण्याचं किंवा कर्मचारी असण्याचं तरच आतमध्ये आपल्याला सोडण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच आज शेवटचा दिवस आहे एकूण कामकाजाचा, मात्र कठोर नियमावली असेल किंवा अंमलबजावणी असेल आता आपल्याला सुरक्षा कार्यालयाकडनं विधान भवनातल्या ती होताना दिसते.
अभिषेक, हे खरं आहे, कठोर पावलं उचलण्यात आलेली आहेत, परंतु काल झालेल्या राड्याचे राजकीय पडसाद सुद्धा आज पाहायला मिळतील अधिवेशनाच्या दिवशी.
नक्कीच एकूणच जे सगळे एकमेकांना मारहाण होताना पाहायला मिळालेली आहे त्या संदर्भात विरोधक जे आहेत ते आज देखील आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळतील. त्या अगोदर जर पाहायचं तर rohit pawar असतील किंवा jitendra awhad असतील यांच्याकडनं देखील आंदोलन आपल्याला होताना पाहायला मिळू शकतं. प्रामुख्यानं हे सगळं जी मारहाण झालेली आहे त्यामुळे कुठंतरी जी राजकीय संस्कृती आहे त्याला गालबोट लागलेला आहे.
सध्या.